माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांचे हृदयविकाराने निधन. नगर जिल्ह्याचा कोहिनूर हिरा हरपला. अहिल्यानगर जिल्ह्याला मोठा धक्का. राज्याचे माजी मंत्री आणि नगर राहुरी मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. कर्डिले हे कामाचे आमदार, अफाट जनसंपर्क असलेले लोकप्रिय नेते म्हणून संपूर्ण जिल्ह्यात ओळखले जात होते. त्यांच्या अचानक निधनाने राजकीय, सामाजिक आणि सहकारी क्षेत्रात शोककळा पसरली आहे. आमदार कर्डिले हे आमदार संग्राम जगताप यांचे सासरे तसेच अक्षय कर्डिले यांचे वडील होते. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी चार वाजता बुऱ्हाणनगर येथील अमरधाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. अनेक वर्षे कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणारे लोकाभिमुख नेते म्हणून ओळखले जाणारे कर्डिले साहेब आज आपल्यात नाहीत. त्यांच्या निधनाने नगर जिल्ह्याने आपला कोहिनूर हिरा हरवला आहे. Star India 1 न्यूजसाठी विशेष शोकवार्ता रिपोर्ट. भावपूर्ण श्रद्धांजली. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.